ढोबळी मिरचीची भाजी बऱ्याच जणांना खायला आवडत नाही, मलाही आधी अजिबात आवडत नव्हती, पण आता खूप आवडते. पण आता मी ज्या प्रकारे बनवत आहे ते नक्कीच मी खूप आवडीने खाते आणि तुमचीही मुलं किंवा तुम्हीही खूप आवडीने खाल. नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. तर सर्वात आधी ढोबळी मिर्च आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे आणि मग त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहे. तर याआधी मी माझ्या चॅनलवरती ढोबळी मिरचीच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर अशाच प्रकारे सर्व ढोबळी मिरची आपल्याला कट करून घ्यायची आहे. ते तुम्ही पाहू शकता, ह्याच प्रकारे तुम्ही कट करून घ्यायचे आहे. तर सकाळी टिफिनला काय बनवायचं ते याची खूप घाई असते, तर ह्या रेसिपीला जास्त वेळ लागत नाही. आपल्याला वाटण एकदा करून झालं आपलं की त्यामध्ये भरलं की अगदी 5 ते 10 मिनिटात आपली ढोबळी मिरची भाजून रेडी होते. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, खूप चविष्ट लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळ्या ढोबळी मिरचीचे मी अशा प्रकारे बिया काढून घेतलेल्या आहेत, अशा आतून सगळ्या पोकळ झालेल्या आहेत. आता आपल्याला कढईमध्ये घ्यायचं आहे शेंगदाणे. तर इथं मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, तर छोट्या वाटीने घेतलेले आहेत. तर अर्धा वाटी शेंगदाणे आहेत, त्याचबरोबर खोबरं आहे आणि इथं आपल्याला घ्यायचा आहे अद्रकचा तुकडा आणि लसणाच्या पाकळ्या. तर इथं 7 ते 8 आपण लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता हे सर्व आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी अर्धा चम्मच तेल टाकणार आहे आणि मग हे फ्राय करून घेणार आहे. तर इथं आता आपण अर्धा चम्मच तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये याला लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला धने टाकायचे आहे. हाफ फ्राय झाल्यानंतर आपल्याला धने टाकायचे आहे, म्हणजे धने आपले करपणार नाहीत. तर आता धने टाकले आहे, 1 चम्मच जिरं घेतलं आहे, 1 चम्मच. आता हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. आता पुन्हा आपण ह्याला एखादा मिनिट फक्त भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, एखादा मिनिट जस्ट खालीवर परतून घेतल्यानंतर याला एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहे. यामध्ये अर्धा चम्मच मिरची पावडर घेतलेली आहे, त्याचबरोबर इथं आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे. तर गरम मसाला साधारण इथं आपल्याला 1.5 चम्मच घेतलेला आहे. मी इथे तुम्ही पाहू शकता 1 चम्मच हा मी टाकते आणि पुन्हा मी अर्धा चम्मच घेणार आहे. तर आता गरम मसाला पण आपल्याला टाकून झालेला आहे. त्याचबरोबर इथं आपण चाट मसाला घ्यायचा आहे अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता याचं आपण वाटण करायचं आहे. आता याला मिक्सरचं भांडं लावलेलं आहे आणि एकदम बारीक असं आपण ह्याचं वाटण केलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मी दाखवते. तर यामध्ये मी हळद टाकली होती, नंतर अर्धा चम्मच, सॉरी ते माझं दाखवायचं राहून गेलं. आणि आता हे वाटण अशा प्रकारे आपण बारीक केलेलं आहे. आणि आता आपल्याला तेल टाकलेलं आहे मी कढईमध्ये 1 चम्मच तेल आणि तेलामध्ये आपल्याला एक कांदा मी अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेला आहे, तर तो चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर हा कांदा जो आहे तो आपल्याला लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण जास्त तेल घालायचं नाही आहे, तर हलकंसं तेल घातलेलं आहे मी. एकदम लालसर असा कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपल्या इथे कांदा बघा लालसर असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये जे वाटण आपण करून ठेवलेलं आहे तर ते वाटण टाकायचं आहे आणि आता हे वाटण फक्त आपल्याला अर्धा मिनटासाठी फक्त खालीवर परतून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झालं की हे वाटण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे वाटण मी परतून झालेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे वाटण आपलं रेडी झालेलं आहे, इथे तुम्ही पाहू शकता. आता इथे शिमला मिर्च घ्यायची आहेत आपल्याला. तर ह्या मिरचीमध्ये आपल्याला हे वाटण भरायचं आहे. तिथे तुम्ही पाहू शकता. आता मी तुम्हाला वाटण भरून दाखवते. आणि वाटण भरताना अर्धा अर्धा शिमला मिरचीमध्ये वाटण भरायचं आहे, म्हणजे ढोबळी मिरची पूर्ण फुल भरून नाही, तर अशा प्रकारे दाबून आपल्याला अर्धवट असं मोकळं ठेवायचं आहे. कारण ज्यावेळेस मसाला आपला फ्राय होईल त्यावेळेस ते वाटण ऑटोमॅटिक वरती येणार आहे. जर एकदम फुल भरल्या गेल्या की वाटण हे तेलामध्ये सांडलं जातं आणि मग तेलामध्ये ते वाटण करपलं जातं. त्याच्यामुळे थोडं अर्धवट जागा ठेवायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी शिमला मिरची भरलेले आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे 1 चम्मच. तर तेल आता आपलं तापलेलं आहे, तर ह्या तेलामध्ये आपल्याला शिमला मिर्च सोडायचे आहेत. तर हे आपल्या साधारण 10 मिनिटासाठी फ्राय करणार आहोत. तर सर्व शिमला मिर्च जे आहे तर ते मी यामध्ये टाकते आहे. आणि 10 मिनटं फ्राय करताना आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. 5 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटं याला चांगलं शिजून द्यायचं आहे आणि पुन्हा 5 मिनिटांनी ह्याला पलटी करायचं आहे आणि पुन्हा 5 मिनटं ह्याला शिजवायचं आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण प्रोसेस करणार आहोत. तर साधारण इथं 5 मिनटं झालेली आहेत, तुम्हाला मी दाखवते आता. बघा 5 मिनटं ते छान अशा फ्राय झालेले आहे. तर अशाच लालसर रंगाच्या होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता ही बाजू आपल्याला सर्व बाजूनी ह्याला पलटून घ्यायचं आहे, म्हणजे दुसरी साईड पण छान याची भाजली गेली पाहिजे. तर अशा प्रकारे आपण दुसऱ्या साईडने पण ह्याला पलटी करून घेणार आहोत. आणि आता पुन्हा यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तुम्ही इथं पाहिलं असेल अजिबात तेलामध्ये मसाला गेलेला नाही आहे. आणि आता 5 मिनिटांनी ह्या मी खाली उतरवते आहे. तर ह्या सर्व आपल्याला अशा काढून घ्यायच्या आहे. तर तुम्ही पाहू शकता मसाला एकदम बघा फुल भरून झालेला आहे शिमला मिरचीमध्ये. आणि आपण टाकताना थोडा अर्धवट ठेवला होता, म्हणजे तो शिजला की फ्राय होऊन वरती येतो आणि अजिबात कढईमध्ये मसाला सांडत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम चविष्ट असे आपल्या शिमला मिरची रेडी झालेले आहेत. तर ज्यांना आवडत नाही ते पण खूप आवडीने नक्की खातील. तर अशा प्रकारे तुम्ही शिमला मिर्च भरवा शिमला मिर्च करून पहा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.